आज आपण एका बॉलिवूडच्या प्रेमळ आणि टॅलेंटेड कलाकाराच्या प्रवासाबद्दल तसेच त्यांनी घेतलेल्या निवृत्तीबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी विक्रांतने बॉलिवूडमधून निवृत्ती जाहीर केली आणि यामुळे सर्वत्र चर्चेला उधाण आले आहे. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या अभिनय कारकिर्दीचा प्रवास आणि निवृत्तीमागील कारण. मित्रांनो, विक्रांत मॅसीचा प्रवास थोडक्यात जाणून घेऊया. विक्रांत मॅसीचा जन्म तीन एप्रिल एकोणीसशे सत्याऐंशी रोजी मुंबईत झाला आणि त्याच्या अभिनयाची सुरुवात छोट्या पडद्यावरून झाली. धरमवीर, बालिका वधू, कबूल है यासारख्या मालिकांमध्ये त्याच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. पण त्याचा खरा प्रवास सुरू झाला ते बॉलिवूडमधून. लुटेरा या सिनेमात साईड रोल करत त्यांनी पदार्पण केले, पण मसाक, छपाक आणि हसीन दिलरुबा यासारख्या चित्रपटांनी त्यांना ओळख मिळवून दिली. साधेपणा आणि नैसर्गिक अभिनय हे त्यांच्या शैलीचं वैशिष्ट्य होतं. मित्रांनो, निवृत्ती घेण्यामागचे कारण म्हणजे विक्रांतने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत असे सांगितलं की अभिनय क्षेत्रातील स्पर्धा, मानसिक दबाव आणि कुटुंबासाठी वेळ देण्याची गरज ही निवृत्ती घेण्यामागची कारणे होती. त्यांनी असं म्हटलं, अभिनय माझं पहिले प्रेम आहे, पण कधी कधी स्वतःसाठी आणि आपल्या प्रियजनांसाठी वेळ देणं गरजेचं असतं. विक्रांतच्या निर्णयामुळे त्याच्या चाहत्यांमध्ये नाराजी आहे, पण त्यांनी घेतलेला हा निर्णय पूर्णपणे विचारपूर्वक घेतल्याचं दिसतं. मित्रांनो, विक्रांतच्या या निवृत्तीमुळे सोशल मीडियावर प्रचंड चर्चा झाली. चाहत्यांनी त्याच्यावर प्रेम व्यक्त केलं आणि त्याच्या आरोग्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. आम्ही तुला मिस करू विक्रांत, अशा भावना प्रेक्षकांनी व्यक्त केल्या. तसेच काही चाहत्यांनी त्याला अभिनयाकडे परतण्याची विनंती सुद्धा केली आहे. मित्रांनो, विक्रांतने बॉलिवूडला केलेली उत्तम कामगिरी पाहता कधीही विसरता येणार नाही. त्यांनी एका साध्या व्यक्तीच्या भूमिकांना विशेष उंची दिली आहे. त्यांच्या अभिनयाने अनेकांना प्रेरणा दिली आहे. आता निवृत्ती घेतल्यानंतरही त्याच्या चाहत्यांना असा विश्वास आहे की विक्रांत सर नक्कीच पडद्यावर येतील. मित्रांनो, विक्रांतची कोणती भूमिका आणि कोणता चित्रपट आवडला हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.